नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दुपारी वडाला सात फेरे मारले, धागा देखील त्याच्या नावानं गुंडाळला आणि रात्री झोपलेल्या नवऱ्याच्या डोक्यात अर्ध्या रात्रीच कुऱ्हाडीचे घाव घालत डोक्याच्या चिंधड्या केल्या. 15 दिवसापूर्वीच लग्न झालं आणि नववधूनं सैतानी काम केलं. गौंडी काम करणाऱ्या मजुराची कौटुंबिक वादातून पत्नीनेच निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. सांगलीच्या कुपवाडमधील एकता नगरमध्ये वटपौर्णिमेच्या मध्यरात्री नुकतंच लग्न झालेल्या पत्नीने नवऱ्याच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून निर्घृण हत्या केल्याची घटना घडली आहे. 10 जून वार मंगळवार रात्रीचे 12:30 वाजलेले. फिर्यादी मुकेश लोखंडे याला गणेश दुबळे, राहणार वसंतदादा साखर कारखाना, सांगली यांचा फोन आला आणि त्यानं अंगावर काटा आणणारी खबर दिली आणि लोखंडेला कुपवाडमध्ये राधिकाने डोक्यात कुऱ्हाड घालून संपवलंय, तू तिथं जाऊन बघ. मुकेश रात्री अनिलच्या घरी जाऊन बघतोय तर अनिल रक्ताच्या थारोळ्यात पडला असून राधिका घरातच होती. मुकेशने लगेच कुपवाड पोलिसांना खबर दिली. घटनास्थळी पोलीस आले, पंचनामा करत राधिकाला ताब्यात घेतलं. अनिल तानाजी लोखंडे, वय 50, राहणार अहिल्यानगर, कुपवाड, सांगली याचं पहिलं लग्न झालेलं होतं, तर त्याला 2 मुली होत्या. त्या मुली विवाहित असून त्या सासरी असतात. तर अनिलची पहिली पत्नी वैशाली हिचा 2 वर्षापूर्वी आजारपणात निधन झालं होतं. त्यामुळे अनिल घरात एकटाच राहत होता. मात्र तो एकटा असल्याने त्याच्या पोटाची हाल होऊ लागली, कारण अनिल हा गौंडी काम करत असल्याने त्याला मोठ्या कष्टाचं काम करावं लागायचं. त्यामुळे जेवणाची गैरसोय झाल्याने त्याची तब्येत खालावली होती. त्यासाठी त्याच्या नातेवाईकांनी त्याचं दुसरं लग्न करायचं म्हणून खटाव तालुक्यातील वडी गावची राधिकाला बघितलं. लग्न देखील जमलं. 23 मार्च रोजी अनिलचं लग्न सांगलीतील माधवनगरच्या एका मंदिरात पार पडलं. सुखाच्या संसाराला सुरुवात झाली. मात्र 4 दिवसांपूर्वीच घरातील एका वादातून या दोघात शाब्दिक भांडण झालं. हाच राग राधिकानं डोक्यात ठेवला होता. 10 जूनला वटसावित्री पौर्णिमा असल्याने राधिका मावस भाऊ असलेल्या सांगलीचा गणेश दुबळे याच्या घरी गेली. 10 तारखेला सकाळी 11 वाजता तिनं वडाच्या झाडाला फेऱ्या मारून धागा देखील गुंडाळला. दुपारी पोळ्याचं जेवण करून दिवसभर ती आनंदी होती. मात्र रात्री नवरा अनिल त्याला घ्यायला आला आणि ती अनिलसोबत कुपवाडमधील घरी आली. पण रात्री दोघात असं काय घडलं की राधिकानं थेट नवऱ्याच्या डोक्यात कुऱ्हाडीची घाव घालून आपला राग शांत केला. रात्रीचे 12-12:30 वाजण्याच्या सुमारास नवरा अनिलला गाढ झोप लागली होती आणि त्याला काही समजायच्या आतच राधिकाने घरातील कुऱ्हाड घेतली.
आणि अनिलच्या डोक्यात एकामागे एक असे घाव घातले. क्षणातच डोक्याच्या चिंधड्या उडाल्या आणि अनिल रक्ताच्या थारोळ्यात निश्चित पडला. त्यानंतर तिने मावस भाऊ गणेशला फोन करून आपल्या कृत्याची माहिती दिली. त्यानं अनिलच्या भावाला ही घटना सांगितली आणि 15 दिवसापूर्वी लग्न झालेला संसार ऐन वट सावित्री पौर्णिमेलाच उद्ध्वस्त झाला. त्यामुळे 7 फेरे मारून 7 जन्माच्या बाता मारणाऱ्या राधिकानं लग्नाच्या 17व्या दिवशीच नवऱ्याचा घात केल्याची घटना सांगलीत घडली आहे.